राम राम मंडळी. पैलवान अक्षय नागरे यांनी आपल्याला सिकंदर शेख विरुद्ध दादा शेळके यांच्या संभाव्य लढतीबाबत माहिती दिली असून, येत्या जानेवारी महिन्यात पुणे जिल्ह्याच्या भूमीत अशी एक कुस्ती रंगणार आहे, जिची चर्चा आज संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. या मैदानात समोरासमोर येणार आहेत ते म्हणजे महाराष्ट्र केसरी, महान भारत केसरी, रुस्तमे हिंद केसरी, राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता पैलवान सिकंदर शेख विरुद्ध अत्यंत शांत, संयमी अशा स्वभावाचा महाराष्ट्र केसरी, राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता, आंतरराष्ट्रीय पदक विजेता पैलवान दादा शेळके. मंडळी, पैलवान सिकंदर शेख हे नाव आज कुस्ती क्षेत्रात एक प्रभावी ओळख बनलं आहे, ज्याने उत्तरेत एकही पैलवान पाडायचा शिल्लक ठेवला नाही अशी त्याची प्रतिमा असून, ताकद, वेग आणि त्याची आक्रमक खेळण्याची पद्धत यासाठी तो ओळखला जातो. मैदानात उतरल्यावर सातत्यानं अटॅकिंग करण्यात पुढाकार घेणं, समोरच्या मल्लावर दबाव ठेवणं आणि कुस्ती आपल्या स्पीडनं चालवणं ही त्याची खासियत आहे. तर दुसरीकडे पैलवान दादा शेळके हा पूर्णपणे वेगळ्या पद्धतीचा मल्ल आहे. शांत स्वभाव, संयमी खेळ आणि अनुभवाच्या बळावर तो कुस्ती खेळतो. योग्य क्षणाची वाट पाहणं, प्रतिस्पर्ध्याच्या हालचाली समजून घेणं आणि संधी मिळताच अचूक डाव टाकणं ही त्याची ताकद आहे. राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये महाराष्ट्राचं, भारताचं नाव उज्ज्वल करणारा हा मल्ल कुस्तीला केवळ ताकदीचा नव्हे तर डोक्याचा खेळ मानतो. ही कुस्ती आजपर्यंत कुठेही मैदानी झाली नसल्याने दोन्ही मल्ल पहिल्यांदाच एकमेकांसमोर येणार आहेत. त्यामुळे जाणकार वस्ताद, ज्येष्ठ मल्ल आणि कुस्ती अभ्यासकांच्या दृष्टीनं ही लढत अत्यंत अशी महत्वाची ठरणार आहे. कारण या कुस्तीत दोन वेगवेगळ्या लढण्याच्या पद्धती, दोन वेगवेगळे अनुभव आणि दोन भिन्न खेळ पद्धती एकाच मैदानात पाहायला मिळणार आहेत. कुस्तीचं नवीन माहेरघर म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या पुणे जिल्ह्यात ही बहुचर्चित लढत आयोजित करण्यात येत आहे. मंडळी, कुस्तीवर प्रेम करणारा मोठा प्रेक्षक वर्ग पुणे जिल्ह्यात असून त्यामुळे कुस्तीसाठी केवळ जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून कुस्ती शौकीन उपस्थित राहण्याची शक्यता आहे. महत्वाची बाब म्हणजे ही संभाव्य ऐतिहासिक कुस्ती पैलवान अक्षय नागरे यांच्या माध्यमातून पुढे आली आहे. कुस्ती कमिटीने त्यांच्यावर विश्वास ठेवून महाराष्ट्रातील अव्वल दर्जाच्या या लढतीचा विचार त्यांच्या माध्यमातून केला.
हे या कुस्तीचं महत्व अधोरेखित करतं. मैदानात उतरल्यावर वैयक्तिक ओळखी आणि मैत्री या गोष्टी बाजूला ठेवून हे दोन्ही मल्ल एकमेकांचे थेट प्रतिस्पर्धी असणार आहेत. त्यामुळे कुस्ती संपूर्ण ताकदीने आणि नियमांच्या चौकटीत रंगेल अशी खात्री कुस्ती शौकीनांना आहे. मंडळी, कुस्तीची तारीख व ठिकाण लवकरच जाहिरातीद्वारे जाहीर करण्यात येणार आहे. तोपर्यंत ही संभाव्य लढत कुस्ती विश्वात चर्चेचा विषय ठरली असून महाराष्ट्रातील कुस्तीप्रेमी या मोठ्या सामन्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. धन्यवाद.